shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सरकारने कधीही मराठा समाजाला फसवले नाही, उलट आमचे आजोबा 4 वेळा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होते. 1994 मध्ये मंडल आयोगाच्या शिफारशी करताना त्यांना मराठा समाज का आठवला नाही? या पापाचे वाटेकरी कोण आहेत हे शरद पवारांना जाऊन विचारा, अशी टीका जलसंपदा मंत्री तथा मित्रमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी आमदार रोहित पवारांना केली. आमदार रोहित पवारांनी 2 दिवसांपूर्वी मराठा आरक्षण मोर्चेपूर्वी 3 महिन्यात एकदाही उपसमितीने बैठक का घेतली नाही असा प्रश्न केला होता. त्यावर नगर येथे पत्रकारांनी विचारले असता मंत्री विखे पाटील यांनी त्यांच्यावर निशाणा साधला. मंत्री विखे पाटलांच्या निष्ठावंत मात्र आमदार संग्राम जगताप यांच्याशी तितकीच सलगी असलेले निखिल वारे यांचा भाजप प्रवेश आणि लगेच शहर जिल्हा सरचिटणीस पदाने अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. गत लोकसभेला विखे पाटलांना 4000चे मताधिक्य देणाऱ्या प्रभाग 2 मध्ये भाजपाचे वारे जोमात असल्याची प्रचिती पदोपदी येते. महायुती होणार की नाही अजून ठरायचं असेल तरी माजी नगरसेवक निखिल वारे यांनी बाळासाहेब पवार यांनी आतापासून वॉर्ड पिंजायला सुरुवात केली आहे. हिंदुत्ववादी मतांचा प्रभाव पाहता महायुतीकडे इच्छुक अनेक असेल तरी अंतिम निर्णय विखे जगताप हेच घेतील असे आजचे चित्र आहे. मारहाण करत महिलेचा विनयभंग केल्याची घटना रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली. महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून समरीन शेख, मसूद शेख, राजू शेख, एजाज शेख यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार 30 ऑगस्ट रोजी घडला. निशांत सुदाम नन्नवरे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. या प्रकरणी राहुल मखरे यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
नगरमध्ये मंगलमय सूर आणि चैतन्याची उधळण करत आलेल्या लाडक्या गणरायाला मोठ्या भक्तिभावाने आणि थाटामाटात निरोप देण्याची तयारी सुरू झाली आहे. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषा आणि ढोल ताशांच्या गजरात मानाच्या श्री विशाल गणपतीची फुलांनी सजवलेल्या भव्य रथातून विसर्जन मिरवणूक काढण्यात येणार आहे. उर्वरित गणेश मंडळ वाजत गाजत बाप्पाला निरोप देणार आहेत. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.